नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथी भाजी करून दाखवणार आहे. तर ह्या मेथीच्या भाजीमध्ये मी बेसन घातलेलं आहे. इथे एक जुडी मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कापून घेतली. इथे फोडणीसाठी मी कांदा, लसूण, मिरची घेतलेली आहे. त्यासोबत 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी घातलेली आहे. कांदा, लसूण आणि मिरची घातली, ते पण छान फ्राय करून घेतलेलं आहे. 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. छान फ्राय करून घ्यायचं मीठ कांद्यासोबत आणि 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी मेथी कट करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आणि पाणी न घालता झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायची. एकदा ढवळून घ्यायची, पुन्हा एकदा वाफवून घ्यायची. आपली भाजी रेडी होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.